करता मी ताईंना एक विनंती करतोय, या इलेक्शनमध्ये तीन कारणं आपल्याला चांगली झाली. एक मराठा आरक्षण, दुसरं मुस्लिम समाज आणि तिसरा हरिजन समाज. यांनी एकही मत वाया जाऊ दिलं नाही, बीजेपीला टाकलं नाही आणि याचा सर्व फायदा तुम्हाला या आपल्या उमेदवाराला झालेला आहे. आणि तसं बघितलं तर आपल्या मतदारसंघात, सोलापूर मतदारसंघात सगळ्या सिटीनं मतदान कमी केलं. सगळी पेंड पांढरपेशी लोकांनी काय केलं ते त्यांना माहिती असेल, पण बघा तुम्ही पंढरपूरमध्ये सुद्धा जास्त मतदान नाही, लीड नाही, सोलापूरमध्ये तसंच आहे. आणि तुम्हाला जर तारणं गुन्हे असेल तर सर्व ग्रामीण भागातल्या लोकांनी तारले आणि हे जे आठवण मात्र तुम्ही 100% मनात ठेवावं. वस्तुस्थिती अशी आहे की मराठा आरक्षणामुळे मराठा समाजाची मतं मिळाली आणि आमची अपेक्षा एकच आहे, संसदेत तुम्ही ज्या वेळेला जाल त्यावेळेला पहिला प्रश्न तुमचं काय तारांकित विरांकित मला काय कळत नाही, पण तुम्ही या मराठा आरक्षणाचा प्रश्न संसदेमध्ये पहिला क्रमांकाने मांडावा. आणि सर्व या कार्यकर्त्यांनी कुणाच्याही मतावर कुणाच्याही दबावाला न बळी पडता तुम्हाला मतदान केले याची जाण ठेवून पुढच्या 5 वर्षात तुम्ही ग्रामीण भागातील नवीन चेहरे जे आहेत ते तुमच्यासाठी आबदले. आमच्यासारखी काय आता सुटाक महिला पिंडीवर टाकली नाही टाकली तरी चालते, पण या नवीन कार्यकर्त्याला ऊर्जा द्यावी आणि त्यांना आधार देऊन त्यांचं नेतृत्व उदयाला आणावं अशा आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.